पुण्यातील युवा उद्योजक डॉक्टर स्वप्नील अशोक कांबळे यांना सिडनी पार्लमेंटमध्ये फ्रान्समधील रॉबर्ट डी सोर्बन विद्यापीठ यांच्या वतीने नुकतीच मानद डॉक्टरेट प्रदान करण्यात आली. ऑस्ट्रेलियामधील सिडनी येथे झालेल्या समारंभात विद्यापीठाचे अध्यक्ष डॉक्टर थॉमस फ्रेड आणि उपाध्यक्ष डॉक्टर विवेक चौधरी यांच्या प्रमुख उपस्थितीत त्यांना सन्मानित करण्यात आले. Global Business Management in International Relationship या विषयाच्या अनुषंगाने डॉक्टर कांबळे यांना ही डॉक्टरेट प्रदान करण्यात आली. इंग्लंडस्थित एसराम अँड एमराम या आंतरराष्ट्रीय संबंधावर काम करणाऱ्या संस्थेचे संचालक असून कंपनीचे युरोपसह विविध देशात कार्य आहेत. डॉक्टर कांबळे हे पुण्यात सामाजिक कार्यात सातत्याने सहभागी असतात. महिला, ज्येष्ठ नागरिक, तृतीयपंथी, विद्यार्थी यांच्यासाठी त्यांचे बहुमूल्य योगदान आहे.